नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे रविवार. पहिले सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केली आणि पहिले हेअर पॅक लावून घेतला, कारण की काल मी मेथीची पावडर भिजवली होती. म्हटलं सकाळी हे लावून घेऊया.
नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात? पहिले उठले, आंघोळ करून घेतली आणि पहिले केसांना हेअर पॅक लावून घेतला. हेअर पॅक लावून झाला ना, मग कसं बाकीचे कामं पण होतात आणि हे पण केसांचं पण काम होऊन जातं. म्हटलं आता पटकन आवरायला सुरुवात करते. पावसाचं पण इतकं वातावरण आहे ना इकडे, 3-4 दिवस झाले पाऊसच उघडत नाही. इतकं म्हणजे कंटाळा आलेला आहे ना, अजिबात कपडे वाळत नाही, काहीच नाही आणि एकदम घाण वाटतंय खूप. थोडा सुद्धा उघडत नाही पाऊस. मस्तपैकी चहा ठेवते. या तुम्ही पण चहा घ्यायला.
एकाकडे चहा ठेवला आणि मग एकाकडे रोजचं जे सकाळचं रुटीन, कोमट पाणी प्यायचं असतं मला सकाळी, तर ते घेतलं प्यायला. आणि सध्या मी आहे ना हे गोधन अर्क म्हणून आहे ना, ते गरम पाण्यात टाकून पिते. थोडंसंच टाकायचं, 4-5 थेंब, आणि मग ते प्यायचं असतं. शरीरासाठी तर खूप चांगलं असतं हे. आणि आता महिना झाले मी हे पिते. आम्ही एकदा कोल्हापूरला गेलो होतो ना, तर आम्हाला तिथे गृहस्थ मिळाले होते. त्यांची शार्वीसोबत छान ओळख झाली होती. तर त्यांना शार्वी खूप आवडली होती आणि त्यांनीच हे आता प्रोडक्ट ना लॉन्च केलेलं आहे. तर मग त्यांनी ह्यावेळेस मला कुरिअरने ते फ्री पाठवले होते की हे तुम्ही ट्राय करून पहा, शरीरासाठी खूप चांगले असतात. तर मी आता 1 महिना झाले पिते आणि रिव्ह्यू पण चांगले यायचे यूट्यूबला.
हॅलो, नमस्कार. सकाळी छानपैकी पॅक लावला होता ना, मग आता मस्तपैकी हेअर वॉश वगैरे केले. छान होतात, म्हणजे आठवड्यातून एकदा जरी लावला ना तरी हेअर. आणि माझी केस तर खूप पातळ आहे, आतापासून तरी थोडीशी केअर करायला पाहिजे ना. अजून तर ओले. आताच हेअर वॉश पण केला, पहिले कपडे धुवून घेतले, पहिले शार्वीची आंघोळ केली, मग नंतर कपडे धुतले, नंतर मस्त हेअर वॉश केला. आणि आता छानपैकी जेवण पण झालंय आमचं, शार्वीचं आणि माझं. आणि आता ती तर मोबाईल पाहते. आणि पावसाचं वातावरण बघा इकडे किती, म्हणजे 3-4 दिवस झाले ना पाऊस उघडायचं नावच घेत नाही. आता तर पाऊस नाहीये, पण वातावरण असं झालंय ना, कपडे सुद्धा वाळत नाही आणि घरात सुद्धा एकदम असं अंधार अंधार, जसं जसं काय कोण आजारीच आहे असंच वाटतंय बघा.
शार्वी दाखवते मी तुम्हाला काय करते. चला या. शार्वी काय करते? हा, मोबाईल? तुझा तो पसारा कोण उचलणार किचनचा? तर लाईट बंद केला ना इतका अंधार वाटतो ना. बघा पसारा बघा घरात कसा आहे शार्वीचा. चला, मला तर अजून किचन आवरायचं आहे, भांडे पण घासायचे. आता वाजले 2 वाजले. आता मी पटकन आहे ना आवरून घेते, भेटूया आपण पुढे. चला. दुपारचा टायमिंग कसा गेला कळालंच नाही. मग काय, संध्याकाळ झाली, किचनमध्ये आले. मिस्टरांचा होता उपवास, काय करायचं हा प्रश्नच होता. म्हटलं रोजच खिचडी खातो, त्यांनी उपवासाचं पीठ आणलं होतं. मस्त बटाटे बॉईल केले एकाकडे आणि थालीपीठसाठी पीठ आणलेलं होतं. मग थालीपीठच करू हा विचार केला. पटकन एकाकडे चटणी होईल आणि गरमागरम थालीपीठ यांना देता येईल. मग हे उपवासाचं थालीपीठाचं पीठ होतं, मग छानपैकी थालीपीठ करायला घेतले. चला पटकन आहे ना आता बटाटे सोलून घेते, कारण की शार्वीला पण भूक लागली आहे. मिस्टरांचा उपवास आहे तर त्यांच्यासोबत आम्ही पण मग उपवासाचाच खातो. तर 2 जणांसाठी काय वेगळं बनवायचं ना. मग आज थालीपीठच करायचं आहे ना, बघू आता. म्हटलं थोडेसे रताळे पण करूया. थालीपीठ किंवा मग पुऱ्या बघणार आहे, पुऱ्या होतात का. पुऱ्या होत असेल ना उपवासाच्या तर पुऱ्या करेल, नाही तर मग थालीपीठ करेल. त्यांनी आणलं होतं उपवासाचं भाजणीचं पीठ ना. बटाटे झाले आता किसून. किसून घेते आता मी. मिस्टर करतायत आरती. आता मी इकडे थालीपीठचं आहे ना पीठ आहे हे भाजणीचं, उपवासाचं भाजणी. आता हे टाकते आणि थालीपीठचं भिजवून घेते.
हिरवी मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं आहे, तर ते पण टाकते त्याच्यात. साबुदाणा खाऊन आहे ना खूप कसतरी व्हायला लागलं होतं, म्हटलं आज जरा काहीतरी वेगळंच बनवूया. थोडंसं मीठ, थोडंसं आहे ना दही पण टाकते, कशा मऊ येतील ना मग थोडे. चला आता मस्तपैकी पुऱ्या लाटायला घेते, पाहू कशी होते, लाटली जाते का नाही काय माहिती. थोडंसं तेल लावलंय, झाले, छान झाले. इकडे रताळे केले, मिरची फ्राय केली, रताळू दही दिलंय, शार्वीला थालीपीठ दिलंय, पुऱ्या पण केल्या इकडे.
काय खा चल.
शार्वी जेवण कर, जेवण कर, मांडी घाल ना तू. इकडे जेवण झालं आणि मग नंतर मी भांडे घासायला गेले. भांडे घासायचा तर खूप कंटाळा आला होता, पण काय करणार, घासावे तर लागणारच ना, कारण मिस्टर अचानक म्हणाले आपण दांडिया पाहायला जाऊ. मग काय पटकन आवरायला घेतलं. भांडे घासून झाले आणि किचन सर्व क्लीन करून ठेवलं, कारण की उद्या सकाळी शार्वीचं स्कूल होतं, तिचा टिफिन पण करायचा होता. आणि इकडे पहा तिची मस्ती चालू होती आणि आम्हाला आत्ता बाहेर जायचं होतं दांडिया पाहायला.
चला.
भांडे झाले आणि मग मी इकडे आवरायला घेतलं आणि शार्वी माझा व्हिडिओ काढत होती. तिला तर काही जमत नव्हतं पण करत होती.
दे, मी करून देते तुला, मी करून देते.
मी करून देते मेकअप.
तुला येतो का मेकअप करता येतो का तुला?
काय हां,
दे ना पटकन करून देते छान.
छान छान मी मेकअप करून देते मला.
अजिबात ऐकत नाही, तिला सगळं तिच्याच मनाचं करायचं असतं नेहमी. चल ना शार्वी.
आवरून झालं आणि मग आम्ही निघालो दांडिया पाहायला. मिस्टर अचानक बोलले, मग काय लगेच तयार झालो आणि मग निघालो. निघालो आणि मस्तपैकी पोहोचलो तिथे दांडे यांच्या इथे. खूप छान होते सर्व, खूप छान मेकअप करून आले होते.
मला खेळायची पण खूप इच्छा होती, पण आहे ना मिस्टर आहे ना दांड्या पाहायला आतमध्ये आलेच नव्हते, गरबा पाहायला. मग काय मला शार्वीला सांभाळायचं होतं, त्यामुळं मला खेळता आलं नाही. मग आम्ही दोघे एका ठिकाणी बसून मस्त गंमतच पाहत होतो. शार्वी तर हौशीने दांड्या घेऊन गेली, पण दांड्या तर काही झाले नाही, गरबा चालू होता तिथे. आणि शार्वीला मी केव्हापासून म्हणत होते जा शार्वी खेळायला, पण ती एवढी पब्लिक पाहून, एवढी गर्दी पाहून ती घाबरली आणि ती खेळायला गेलीच नाही. शेवटी मग काय आम्ही दोघी बसून राहिलो. शेवटी 11:30ला तिथून निघालो. मग घरी येताना शार्वीला आईस्क्रीम घेतली आणि दूध आणलं घरी येताना. मग काय आल्याला घरी आईस्क्रीम खायला लागली.
काय करते तू? काय करते?
अचानक खात. दिवसभर आईस्क्रीम लागतो.
कोणाला दिवसभर आईस्क्रीम लागतं? करते?
ज्यूस पिते.
किती वाजले आता?
आता आईस्क्रीम खाऊन झालं आणि आता ही फ्रुटी पिते. पहा 12:45 वाजलाय. चला, आमचा दिवस तर आज असाच गेला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
आता प्यायचा टाइम असतो का शरू?
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
टाइम असतो प्यायचा?